वर्धा जिल्ह्यातील खरांगणा येथील स्वावलंबी विद्यालयाच्या पर्यवेक्षक पदाची मान्यता सौ रत्नमाला मेंढे यांच्या पदाला व नियमित वेतनापासून जिल्हा शिक्षण अधिकारी माध्यमिक यांनी डिसेंबर 2024 पासून प्रलंबित असलेले नियमित वेतन मिळावे यासाठी सौ रत्नमाला श्रीराम मेंढे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेले आंदोलन आज तिसऱ्या दिवसात प्रवेश केले आहे. या संदर्भात जिल्हा परिषद कार्यालयापुढे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले.
ज्या महाराष्ट्रामध्ये आपण सावित्रीबाई फुले यांना शिक्षणाची जननी म्हणतो, अशा एका सावित्रीच्या मुलीची ही व्यथा आहे. सौ रत्नमाला मेंढे यांना 4 डिसेंबर 2024 रोजी स्वावलंबी शिक्षण संस्थेनी पर्यवेक्षक या पदी त्यांची नियुक्ती केली. या पदी नियुक्ती झाल्याच्या नंतर त्यांना रुजू करून घेण्यात आलं. घेतल्यावर त्यांचं जे वेतन आहे हे वेतनही देण्यात आलं नाही मागील एक वर्षापासून आणि त्यांची नियुक्ती हे एज्युकेशन ऑफिसर जिल्हा परिषद माध्यमिक यांनी ती अवैध ठरवली आहे आणि दर दिवशी ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये त्रुट्या काढत असतात. तर यामध्ये ते आणि आम्ही सर्वजण न्याय मागण्यासाठी उपसंचालक नागपूर यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला, अपील केली. दोन अपीलमध्ये यांनी जे काढलेले मुद्दे हे पूर्णपणे निरस्त झाले. त्याच्यानंतर यांनी पुन्हा क्युरी काढली की या संस्थेची जी बॉडी आहे ती बॉडीमध्ये डिस्प्यूट आहे म्हणून. तर याच्यामध्ये आम्ही जे जे अनुसूचित जाती आयोग आहे, जाती जमाती आयोगाकडे तिथे पण दाद मागितली. यांचे तिथे पण मुद्दे निकाली आपण काढून दिलेले आहेत. हे सगळं झाल्याच्या असूनसुद्धा ते उपसंचालक यांचे आदेश मानण्यास तयार नाही आहे. दुसरी गोष्ट, अनुसूचित जाती जमातीचे आयोगाचा आदेश हा पण मानण्यास तयार नाही आहे. तर आमची ही मागणी आहे की माध्यमिकचे जे शिक्षण अधिकारी आहे डॉक्टर महेंद्रजी गजबी, हे उपसंचालक यांच्यापेक्षा आणि अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्यापेक्षा हे सर्वेसर्वा आहेत का? आणि त्यांना न्याय देऊन जर नाही राहिले समजा आणि आपल्या काय म्हणू त्याला हेतुपुरस्परपणे त्यांच्या पर्यवेक्षक पदाला डावलण्याचं काम ते माध्यमिकचे जे युवा आहेत हे करून राहिले.
त्याच्यामुळे तुम्ही आज धरणे आंदोलन.
हे धरणे आंदोलन 3 दिवसापासून सुरू आहे, आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे.
जी बिलकुल. आणि हे आंदोलन येत्या काही दिवसामध्ये आणखी तीव्र पद्धतीनं करण्याचा आमचा निश्चय आहे.